नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. सर्वांना आनंदाची ब्रेकिंग न्यूज, सर्व कर्मचाऱ्यांना सर्वांना भर पगारी सुट्टी जाहीर, सर्वांना भर पगारी जाहीर आनंदाची बातमी. सर्वांना मोठी ब्रेकिंग न्यूज, उद्या कर्मचाऱ्यांना भर पगारी सुट्टी, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना मिळणार भर पगारी सुट्टी, शासनाचा महत्त्वपूर्ण आदेश, जाणून घ्या सविस्तर ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. राज्यातील सर्व नागरिकांना एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सर्वांना भर पगारी सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. नेमकी ही सुट्टी कशामुळे दिलेली आहे, यामध्ये गव्हर्नमेंट सेक्टर असो, त्याचप्रमाणे प्रायव्हेट सेक्टर असो, कोणतेही सेक्टर असो, कोणतेही असले तरी राज्यामध्ये भरपूर लोकांना हे सुट्टीची वाट पाहत असतात. त्यातच भर पगारी सुट्टी, यामुळे सर्वांच्याच मनामध्ये एक आनंदाची बातमी समोर येत आहे. कारण म्हणजे भर पगारी सुट्टी म्हणजे आपल्याला भरपूर ही आनंदाची बातमी आहे. तर नेमकी ही भर पगारी सुट्टी कशामुळे आहे हे आपण बघूया. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागणार आहेत, त्याच दिवशी मतदानाच्या दिवशी भर पगारी सुट्टी असणार आहे आणि ही सुट्टी दिली नाही तर निवडणूक आयुक्तांनी सर्वांना एक गंभीर इशारा दिला आहे, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. त्यामध्ये मग प्रायव्हेट सेक्टर असो की गव्हर्नमेंट सेक्टर असो, केंद्रीय निवडणूक आयोगाने गेल्या दोन तीन दिवसात महाराष्ट्रामध्ये राज्यातील सर्व पक्षाशी आणि विरोधी पक्षाशी तसेच विरोधी संस्थांशी चर्चा करून विधानसभा निवडणुकीच्या साठी महत्वाचा आढावा घेतला आणि राज्यात एकत्रच राज्यातच लवकरच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लागणार आहे, त्यामुळे ही आढावा बैठक झाली. यामध्ये राज्यातील सर्व नागरिकांचा विचार केला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने प्रमुख राजकुमार यांनी सांग माहिती दिली आहे की यावेळी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना निवडणुकीच्या दिवशी निवडणूक मतदानाचा दिवस म्हणून भर पगारी सुट्टी असेल असेही देखील त्यांनी स्पष्ट केले. आणि ज्या काही कंपन्या आहे ज्या नियमाचे पालन करणार नाही त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असाही इशारा दिला आहे. मतदानाच्या दिवशी आपल्या कामाचे खाडे लागतील, आपल्याला एक दिवसाचा रोजगार कपात करण्यात येईल. लोक गरीब लोक रोजंदारीने रो लोक हे रोजंदारीने लोक कंपन्यामध्ये काम करत असतात, लोक मतदान करायला येत नाहीत आणि मतदान न करायला आल्यामुळे जागरूकता निर्माण होत नाही आणि देशाच्या कुठेतरी प्रगतीस अडथळा येतो, येऊ शकतो, अडचण येऊ शकते. त्यामुळे निवडणूक आयुक्त जे प्रमुख आहेत त्यांनी सांगितले आहे की राजीव कुमार यांनी सांगितले आहे की त्या दिवशी सर्वांना मतदानाची सुट्टी असेल, मतदानाला भरपूर प्रतिसाद द्यावा, त्यासाठी मतदानाच्या दिवशी भर पगारी सुट्टी देण्यात आहे. महाराष्ट्रात देखील आता इलेक्शन लवकरच लागण्याची शक्यता आहे. पुढच्या आठवड्यात आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे इलेक्शनच्या दिवशी दिवशी इलेक्शनच्या दिवशी असेल तर महाराष्ट्राच्या विधानसभा ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्हाला भर पगारी सुट्टी असणार आहे. जी संस्था सुट्टी देणार नाही त्या संस्थेवर थेट कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. अशा प्रकारची माहिती निवडणूक आयोगाचे प्रमुख जे आहेत त्यांनी सांगितली. दरम्यान निवडणूक काळात काही निर्बंधही घालण्यात येणार असून एटीएम मध्ये पैसा पुरवठा करणाऱ्या व्हॅनलाही बंधन घालण्यात आले आहे. तसेच घरा प्रत्येक घरामध्ये अँब्युलन्स, बँक आणि पतसंस्था ह्या देखील लक्ष ठेवून आहेत आणि असे देखील निवडणूक आयोग राजीव कुमार यांनी म्हटले आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेट मध्ये नवीन व्हिडिओ मध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.